ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. विटावा येथील हाईट गेटला कंटेनरने धडक दिली आहे. तीन तास वाहतुकीचा खोळंबा. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. विटकर क्रीडा नगरी मैदान समोर बेलापूर ठाणे मार्गावर एका कंटेनरने रेल्वे ब्रिजजवळ असलेल्या हाईट गेटला धडक दिल्याची घटना मध्यरात्री तीन वाजल्याच्या सुमारास घडली आहे. दरम्यान या ट्रकचा चालक घटनास्थळावरून पळून गेला असून या घटनेमुळे सुमारे तीन तास बेलापूर ठाणे रोड बंद होता. मात्र सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तसेच या घटनेची माहिती मिळताच शहर वाहतूक पोलीस अधिकारी व कर्मचारी, रेल्वे पोलीस कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान यांनी घटनास्थळी धाव घेत दोन क्रेन मशीनच्या साहाय्याने हाईट गेट पूर्णपणे बाजूला केला असून सदर कंटेनर टोईंग वाहनाच्या साहाय्याने एका बाजूला करण्यात आला आहे.